नमस्कार विद्यार्थ्यांनो, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी घटक पाठ एकवीस बसस्थानक यामधील भाग एक अभ्यासणार आहोत. आता बसस्थानक म्हणजे काय, तर पुढील चित्र पहा. बसस्थानक तुम्हाला माहिती असेल, बस म्हणजेच तुम्ही चित्रामध्ये बघू शकता, आपण एका ठिकाणाहून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जर जायचं असेल तर आपण कशाच्या माध्यमातून जात असतो, सा सार्वजनिक जे वाहन असतात जसं बस, त्यावर बसून आपण दुसऱ्या ठिकाणी प्रवास करत असतो. म्हणजेच बस हे एक प्रवासाचे साधन आहे, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. तर चित्र पहा, पहा सांगावं वाचा. खाली चित्र पहा, त्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे, खूप साऱ्या बस दिसत आहेत, चालक दिसत आहे. बघा तिथं काही चित्र दिले आहेत आणि त्या चित्राच्या अनुषंगाने चित्रानुसार तिथं काही शब्द दिले आहेत. बघा जसं अगोदर चालक, वाहक, फेरीवाले, फळांचे दुकान, पुस्तकांचे दुकान, उपहारगृह, सूचना फलक, ध्वनिक्षेपक, चौकशी कक्ष, आरक्षण कक्ष. तर बघा सर्वात अगोदर बघू आपण बस. तर बस ह्या साधनाने, ह्या हे जे प्रवास प्रवास करण्याचे साधन आहे त्याने आपण प्रवास करत असतो. मग ब बस चालवतो कोण, तर जो व्यक्ती बस चालवतो म्हणजे ड्रायव्हिंग करतो त्याला काय म्हणतात मराठीमध्ये, चालक असे म्हणतात. आणि आपण ज्याला इंग्रजीमध्ये कंडक्टर म्हणतो, माहिती आहे ना कंडक्टर, हां, तर त्याला काय म्हणतात, वाहक म्हणतात. जो तिकीट काढण्याचे काम आपल्याला तिकीट काढून देतो, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा उजव्या उजव्या बाजूला तुम्ही पाहू शकता काही मुले सॉरी काही व्यक्ती रांगेमध्ये उभे आहेत, आहेत की नाही. आणि तिथं एक ऑफिस आहे आणि ऑफिसवर नाव लिहिलं आहे आरक्षण कक्ष. आरक्षण कक्ष म्हणजे ज्या प्र ज्या प्रवाशांना प्रवास करायचा आहे तर ते त्या तिकिटाचे काय करत आहेत, आरक्षण करत आहेत आणि त्याकरिता आपले तिकीट आरक्षित करण्या करण्याकरिता ते रांगेमध्ये लागलेले आहेत. आणि दुसऱ्या बाजूला पाहू शकता एक चौकशी कक्ष आहे, त्याच्या खाली बघा चित्रामध्ये चौकशी कक्ष आहे. चौकशी कक्ष कशासाठी, जर एखादा नवीन प्रवासी असेल, त्याला दुसऱ्या ठिकाणी प्रवास जर करायचा असेल तर कोणती बस जाते, कितव्या नंबरची बस जाते, कोणत्या प्लॅटफॉर्मवर लागते, हे सगळं चौकशी करण्यासाठी तो चौकशी कक्षामध्ये जातो आणि तिथं विचारपूस करतो, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर आहे ध्वनिक्षेपक. तिथं काही मोठमोठे पोंगे लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता नाही का. तर त्यामध्ये पहा ध्वनिक्षेपक म्हणजे तिथं अनाऊन्समेंट होत असते.
अनाऊन्समेंट माहिती आहे ना? हां, जर एखादी एखाद्या नंबरची बस एखाद्या प्लॅटफॉर्मवर जर थांबली असेल तर त्या त्या नंबरची बस कुठे कुठे जाणार आहे ह्या संदर्भात तिथं काय होत असते, अनाऊन्समेंट होत असते. त्याच्यानंतर सूचना फलक आहे दिलं बघा. आता सूचना फलक म्हणजे सूचना फलक म्हणजे एखादी बस लेट झाली असेल, एखाद्या बसचे टायमिंग म्हणजे जी वेळ असते, बसेची जी वेळ असते ती उशीर झाला असेल त्या बसला, तर ते तिथं लिहिलेलं असते की बसचा नंबर, त्याची टाईम, बसची जाण्याची टाईम, परत येण्याची एखादी बस जर उशिरा येणार जर असेल तर ते तिथं लिहिलेली असते. किंवा एखादी बस जर बसचा जर एखादा शेड्यूल जर रद्द जर झाला असेल तर तोही त्या सूचना फलकावर लिहिलेला असतो. म्हणजे जे प्रवासी असतात ते त्यांच्या सोयीसाठी असते. त्याच्यानंतर बघा पुस्तकांचे दुकान, खालच्या बाजूला बघा पुस्तकांचे दुकान आहे. तर तुम्ही जेव्हा कोणत्याही एखाद्या बसस्थानकावर जाल, बसस्थानकामध्ये जाल तर बाजूला तुम्हाला पुस्तकांचे दुकान मिळेल. म्हणजे ते दुकान कशासाठी असते, जे प्रवासी लोक असतात, प्रवास करतात, तर प्रवास करताना काही लोकांना कंटाळा येतो, मग मनोरंजन म्हणून किंवा थोडा वेळ तरी निघून जाईल यासाठी कुणी पुस्तक घेतात, वर्तमानपत्रे वाचत बसतात, त्यासाठी ते पुस्तकांचे काय असते, दुकान असते. त्यानंतर उपहारगृह पहा. आता उपहारगृह कशासाठी असते, जर प्रवासी आता खूप दूरून येतात, कुणाला खूप दूर जायचं असते, मग वेळे काही प्रवाशांना भूक लागते, मग त्यांना नाश्ता करायचा असतो. मग जर बसस्थानका ज बसस्थानकाजवळच जर एखादं उपहारगृह जर असेल, नाश्ता करण्याचे एखादं साधन जर व्यवस्थित त्यांना उपलब्ध जर असेल तर ते चांगलं होते. त्यासाठी तिथं उपहारगृह असते. आणि साधारणतः जे बसस्थानकावर जे कार्य करतात, जसं चालक झालं, वाहक झालं, बाकी जे कर्मचारी असतात त्यांच्या नाश्त्यासाठी किंवा त्यांच्या उपहारसाठी त्यांना नाश्ता म्हणून ते नाश्ता करू शकतात, ह्यासाठी तिथं उपहारगृह असते, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा फळांचे दुकान. आता जसं आपण एखाद्या आपल्या नातेवाईकाघरी जातो, जातो की नाही, आणि जर बस बसने जर प्रवास करतो किंवा आपल्याला भूक लागते, आता जेव्हा नातेवाईकाकडे आपण जात असतो तेव्हा साधारणतः त्यांच्यासाठी काही ना काहीतरी आपण नेत असतो, असतो की नाही, तर त्यासाठी पण ते आपल्याला उपयोगी पडते. फळांचे दुकान, काही फळं वगैरे घेऊन जातो आपण, नाही का. किंवा जर भूक लागली आपल्याला, जर काही खायचं आहे तर तिथून फळं विकत घेऊ शकतो आणि आपण खाऊ शकतो. त्यानंतर फेरीवाले पण असतात. तुम्ही जेव्हा बसस्थानकावर जाल, प्रवास कराल, तर तुम्ही किंवा केले असणार तर बघितलं असणार की काही फेरीवाले असतात, काही केळी विकतात, काही सफरचंद विकतात, काही शिंगाडे विकतात, विकतात की नाही? तर ते एका एका ठिकाणी काही काही लोक एका ठिकाणी बसून राहत नाही. काही काही जे लोक असतात एका ठिकाणी बसून काय करतात, विकतात, फळे विकतात, भाजीपाला विकतात, बऱ्याचशा गोष्टी विकतात. पण काही फेरीवाले असतात जे केळी झालं, साधारणतः केळी विकणारे झालं, शिंगाडे विकणारे झाले, हे इकडे तिकडे फिरत असतात आणि प्रत्येक प्रवाशाकडे जातात आणि तिथं अन्न त्यांना आवाज देतात, अमुक अमुक वस्तू घेता का, केळी घ्या केळी, शिंगाडे घ्या शिंगाडे, अशा पद्धतीने ते आवाज देत असतात. ठीक आहे. तर बघितलं चित्र बघितलं, अशा पद्धतीने बसस्थानकाच्या आजूबाजूला बऱ्याचशा गोष्टी असतात. समजलं? तर आपण काय काय बघितलं? चालक, आता चालक म्हणजेच गाडी चालवणारा नाही का, वाहक म्हणजेच जो आपल्याला तिकीट काढून देतो बसमध्ये, आहे की नाही, आणि बरोबर जिथं थांबायचं असेल तिथं बेल वाजवतो, वाजवतो की नाही, अशा पद्धतीने घंटी वाजवतो. त्यानंतर फळांचे दुकान असते, तिथं बाजूलाच पुस्तकांचे दुकान असतात, उपहारगृह असते, सूचना फलक असते, चौकशी कक्ष असते, आरक्षण कक्ष असते. याच्या व्यतिरिक्तही बऱ्याचशा तिथं गोष्टी असतात. बघितलं? तर बघा थोडक्यात आपण एखादा बसस्थानकाचा जी एस टी आपल्या महाराष्ट्राची जी एस टी महामंडळ जी आहे, आहे की नाही, तर त्याचं छोटंसं एक बघून घेऊ आपण. एस टी महामंडळचं एक आहे, इथं चित्र आणलेलं आहे मी. तर बघा अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये जे एस टी महामंडळ, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ चे जे बसस्टँड आहे, जे बसस्थानक आहे, अशा पद्धतीने असतं. बघा इथं काही बसेस त्यांच्या प्लॅट जिथं तिथं बस लागते त्या बसस्थानकावर बस थांबलेल्या आहेत आणि जे प्रवासी आहेत ते त्यांना जिथं जायचं आहे, ज्या बसमध्ये बसायचं आहे त्या बाजूला ते जात आहेत. समजलं? तर अशा पद्धतीने बसस्थानकाचे चित्र आहे. थोडक्यात आपण ह्यावर आधारित जे शब्द आहेत ते बघून घेऊ. तर बघा हे जे चित्र आपण बघितलं बसस्थानकाचं, त्यामध्ये काही शब्द आले आहेत, ते शब्द बघून घेऊ. जसं चालक, वाहक, आरक्षण कक्ष. आरक्षण म्हणजे माहिती आहे ना, ज्याला इंग्रजीमध्ये रिझर्वेशन म्हणतात. जर आपल्याला तिकीट ट्रेनचा प्रवास जर करायचा आहे तर आपण रिझर्वेशन करतो, करतो की नाही? तशा पद्धतीने आपल्याला बसचं प्र बसने जर प्रवास करायचा असेल तर त्या बसचं पण रिझर्वेशन करावं लागते. आता कोरोना पिरियडमध्ये तर बघा ना, कोरोना पिरियडमध्ये आता साधारणतः जर आपल्याला बसनेही जर प्रवास करायचा असेल तर अगोदर रिझर्वेशन आवश्यक होतं आणि आता पण ते चालू आहे. आपण बसचं पण रिझर्वेशन करू शकतो, म्हणजे आरक्षण करू शकतो. त्यानंतर चौकशी कक्ष, विचारपूस करण्यासाठी काही जर आपल्याला विचारायचं असेल की बस कुठली बस कुठे जाते, जर मला नागपूरला जायचं असेल आणि तुमसरच्या आपण बस स्थानकावर गेलो तर नागपूरला जाणारी बस कुठे लागते, कोणत्या ठिकाणी उभी राहते हे विचारण्यासाठी आपण किती वाजेची आहे, किती वाजता आहे, टायमिंग काय आहे, वेळ जे आहे ते पण आपण विचारू शकतो. त्यानंतर फलक, ध्वनिक्षेपक, सूचना फलक माहिती आहे ना, सांगितलं मी. फेरीवाले जे काही पदार्थ विकतात, इकडे तिकडे म्हणजे जसं प्रवाशाकडे जाऊन त्यांना विचारपूस करून पदार्थ विकतात. पुस्तकांचे दुकान असते तिथं, फळांचे दुकान, उपहारगृह असते. आता उपहारगृह म्हणजे लक्षात ठेवायचं जिथं आपल्याला नाश्ता वगैरे भेटतो, जेवण वगैरे आपण तिथं करू शकतो, असे जे ठिकाण असते त्याला उपहारगृह म्हणतात. त्यानंतर बघा खालील शब्द आपण बघू शकतो, जसे आरक्षण कक्ष, आरक्षणचे काय असते? कक्ष असते, लक्षात ठेवायचं. चौकशी कक्ष, पुस्तकांचे दुकान असते, उपहार गृह असते, फळांचे दुकान असते, सूचनाचा काय असतो? फलक असतो. हे तुम्हाला जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकते, लक्षात ठेवायचं, जोड्या लावामध्ये विचारलं जाऊ शकते. तर पुढच्या भागामध्ये आपण अजून बघणार आहोत. आता पुढच्या भागामध्ये काय बघणार आपण, तर जसं आता आपण बसस्थानकाविषयी माहिती बघितली, तर पुढच्या भागामध्ये जे रेल्वे स्थानक आहे, रेल्वे स्थानक माहिती आहे ना, रेल्वे स्टेशन जे आपल्याला म्हणतो, त्याच्यानंतर एअरपोर्ट जे आहे त्या संदर्भात आपण पुन्हा पुढच्या भागामध्ये म्हणजे बसस्थानक भाग दोन मध्ये आपण त्याविषयी माहिती पाहू शकतो. ठीक आहे, तर आज एवढंच, धन्यवाद.